नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. railway bharti दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील तमाम उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे की railway मध्ये जी भरती आलेली आहे बत्तीस हजार पेक्षा जास्त जागांसाठी, तर याच्यामध्ये दहावी प्लस पात्रता आहे. दहावी वाले उमेदवार याला नक्कीच अप्लाय करू शकतात, I T I वाले उमेदवार अप्लाय करू शकतात. तर महाराष्ट्रातील जास्तीत जास्त उमेदवारांनी याला अप्लायच केलं पाहिजे. तरी संपूर्ण जाहिरात काय आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, railway कडून आलेली ही जाहिरात आहे S C N number eight दोन हजार चोवीस ची ही जाहिरात. ही जाहिरात कधी प्रकाशित करण्यात आली? बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आणि हे चालणार आहेत बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. मोस्ट प्रॉबेबली याची फॉर्म भरण्याची डेट आहे तर ती वाढणार आहे. लगेच फॉर्म भरण्याची घाई करू नका, कारण का तुम्हाला झोन सिलेक्ट करायचं आहे, प्रिफरन्स सिलेक्ट करायचं आहे, पोस्ट सिलेक्ट करायचे आहे, तर खूप साऱ्या वेगवेगळ्या अटी आहेत, म्हणून बाकीच्यांनी फेब्रुवारीमध्येच थोडा व्यवस्थित पद्धतीने फॉर्म भरावा. अर्जात तुम्हाला काही सुधारणा आणि दुरुस्त्या करायच्या असतील तर पंचवीस फेब्रुवारी ते सहा मार्च या दरम्यान पोर्टल ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या दुरुस्ती ज्या आहेत तर त्या करू शकता. पुढचं वेतन किती असणार आहे, तर याच्यात आहे अठरा हजार तुमचं बेसिक पे जे आहे असणार आहे. आणि याच्यात नेमकं वेतन इन हँड कधी किती मिळतं, मग त्याच्यात कोणकोणते अलाउन्सेस मिळतात, भत्ते किती मिळतात, तर या सगळ्यांविषयी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत की तुमची इन हँड सॅलरी किती भेटेल. याच्यासाठी आपण डायरेक्ट सॅलरी स्लिप तुम्हाला शो करणार आहोत. मग आता हे अठरा हजार तुमचं सॅलरी असणार आहे. तसेच इथं वय अठरा ते छत्तीस दिलेलं आहे आणि जागा आहेत बत्तीस हजार चारशे अडतीस आणि या जागा लवकरच पन्नास हजार प्लस देखील जे आहे तर ते होऊ शकतात. पुढचं वयोमर्यादा लक्षात घ्या. नॉर्मली याची वयोमर्यादा असते अठरा ते तेहतीस वर्ष, परंतु कोविड आणि इतर कारणांमुळे तीन वर्ष आपल्याला एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, म्हणजे छत्तीस वर्षांपर्यंतचा ओपनचा उमेदवार जो आहे तर तो फॉर्म भरू शकतो. प्लस याच्यात वेगवेगळ्या कॅटेगरींसाठी वेगवेगळी वयाची अट आहे, जसं की ओबीसी नॉन क्रिमिलेअरसाठी तीन वर्ष, एस सी एस टी साठी पाच वर्ष वयाची जी आहे तर ते रिलॅक्सेशन इथं देण्यात आलेलं आहे. अर्ज शुल्क हे जे आहे लक्षात घ्या, ओपन वाल्यांसाठी चारशे पाचशे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी चारशे, पण हे डिपॉझिट आहे मित्रांनो. ऍक्च्युली फक्त फी शंभर रुपये आणि यांना तर काही फी जी आहे फी नाही इथे चारशे रुपये नाही, यांना फक्त अडीचशे रुपये जे आहे तर ते फी आहे. पण हे ऍक्च्युली मध्ये डिपॉझिट आहे, कारण की याच्यामध्ये जर तुम्ही एक्झामला गेले तर तुमची फी तर रिफंड केली जाते, कारण की खूप सारे उमेदवार इथं फॉर्म भरतात, तर त्याच्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्ही पाचशे रुपये भरले ओपन वाल्यांनी तर तुम्हाला चारशे रुपये परत मिळतील आणि कॅटेगरी वाल्यांनी अडीचशे रुपये भरले तर तुम्हाला पूर्ण अडीचशे रुपये भेटतील. पण याच्यामध्ये जे बँक चार्जेस लावते, ट्रान्झॅक्शन चार्जेस लावते, तर ते मात्र तुमचे कट होऊन येतील. पुढचं शैक्षणिक पात्रता काय सिम्पली आहे, दहावी पास उमेदवार पाहिजे. काही पोस्ट I T I वाले आहेत त्यांना I T I या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या लागतील.
निवड प्रक्रिया कशी होणार आहे? सगळ्यात आधी तुमची ऑनलाईन टेस्ट होणार आहे, त्याला नाव दिलेले C B T one, computer based test पहिली. त्याच्यानंतर तुमची दुसरी होणार आहे शारीरिक कार्यक्षमता चाचणी, त्याला म्हणतात फिजिकल इफिशियन्सी टेस्ट. तिसऱ्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि चौथ्यामध्ये तुमची मेडिकल पडताळणी केली जाईल. बाकी या ज्या दोन स्टेप आहेत त्या काही एवढ्या महत्वाच्या नाही, परंतु या पहिल्या ज्या दोन स्टेप आहेत तर त्या महत्वाच्या आहेत. पहिलं तर तुम्ही एक्झामच क्वालिफाय झाले पाहिजे तरच तुम्ही पुढच्या स्टेपला जाऊ शकतात, म्हणून तुमचं लेखी थोडं स्ट्रॉंग पाहिजे. परीक्षा पॅटर्न नेमका कसा असणार आहे बघा. परीक्षेत विषय असणार आहे सामान्य विज्ञान, विज्ञान सेपरेट विषय असेल, त्याच्यावर तुमचे प्रश्न येतील पंचवीस पंचवीस गुणांसाठी. पुन्हा तुमचा विषय असणार आहे गणित, गणितावर येतील पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी. पुढे general intelligence and reasoning, reasoning याच्यावर येतील तीस प्रश्न, किती? तीस प्रश्न तीस गुणांसाठी. आणि जी के आणि करंट अफेअर्स याच्यावर येतील वीस प्रश्न वीस गुणांसाठी. म्हणजे असे एकूण शंभर प्रश्न येतील शंभर गुणांसाठी आणि वेळ तुम्हाला भेटणार आहे नव्वद मिनिटं, म्हणजे दीड तास इथं तुम्हाला वेळ जो आहे तर तो भेटणार आहे. अभ्यासक्रम काय असणार आहे बघा. गणित या विषयात काय काय विचारलं जाईल तुम्हाला, तर बोर्डमास विचारलं जाईल, म्हणजे गणित, वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार हे विचारलं जाईल. पुढे नंबर सिस्टीम विचारले जाईल, म्हणजे झिरो, एक, दोन, मूळ संख्या, पूर्ण संख्या, अपूर्ण संख्या, तसेच एखादा नंबर गायब असतो ते. पुढे डेसिमल, फ्रॅक्शन्स असतील, L C M, H C M म्हणजे लसावी, मसावी, रेशो आणि प्रपोर्शन, पर्सेंटेज टक्केवारी, टाइम अँड वर्क काळ काम, टाइम अँड डिस्टन्स, व्याज, पुढे नफा तोटा, algebra, geometry, trigonometry, elementary statistic, square root, age calculator, calendar, clock, pipe and cistern. तर हे अशा पद्धतीने गणितमध्ये हे प्रश्न विचारले जातील. पुढे जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग मध्ये तुम्हाला काय विचारलं जाईल? नंबर सिरीज विचारले जाईल, म्हणजे तिथील एक, तीन, पाच, पुढचा नंबर कोणता आहे तो विचारला जाईल. कोडिंग डिकोडिंग म्हणजे X Y Z Y Z X, तर पुढचं सांगा. मॅथमॅटिकल ऑपरेशन्स दिले जातील. नातेसंबंध यांच्यावर प्रश्न असेल, सिलॉगिझम असेल म्हणजे ते आकृती असतील, या अशा पद्धतीचे आकृती असतील, संबंध शो करायचा आहे. पुढे वेन डायग्राम तुम्हाला बघायला मिळतील. Data interpretation, sufficiency, conclusion, decision making म्हणजे स्टेटमेंट दिलेले असतील आणि त्यांचं तुम्हाला कन्क्लुजन वगैरे जे आहे तर ते इथं काढायला लावतील. पुढे दिलेलं आहे जनरल सायन्स. जनरल सायन्समध्ये वेगवेगळ्या विषयांवर प्रश्न विचारले जातील, जसं की physics, chemistry, life science of standard level म्हणजे दहावी पर्यंतचं तुम्हाला सामान्य विज्ञान जे आहे तर ते विचारलं जाईल सीबीएसईचं. पुढे करंट अफेअर्सवर जनरल अवेअरनेस याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे करंट अफेअर्स जे आहे तर ते विचारलं जाईल. जेव्हा तुम्ही पहिली टेस्ट लेखी परीक्षा पास होणार तुम्हाला बोललं जाईल फिजिकल एफिशियन्सी टेस्टसाठी. फिजिकल एफिशियन्सी टेस्टमध्ये जे पुरुष उमेदवार असतील तर त्यांना काय करायचं मित्रांनो, पस्तीस किलोचं वजन उचलायचं आहे.
पस्तीस किलोचं वजन शंभर मीटर पर्यंत उचलायचं आहे आणि दोन मिनिटात हे काम करायचं आहे. दोन मिनिटात काम करायचं आहे. आलं लक्षात? आणि त्यांना शंभर मीटर म्हणजेच काय एक किलोमीटर धावायचं आहे चार पॉईंट पंधरा सेकंदामध्ये त्यांना धावायचं आहे. आणि या सिंगल चान्समध्ये म्हणजे वन चान्स, एकच चान्स जो आहे तर तो त्यांना इथं दिला जाणार आहे. इथं पण एकच चान्स दिला जाणार आहे. पुढे महिलांची फिजिकल इफिशियन्सी टेस्ट कशा पद्धतीने होणार आहे? महिलांना वीस किलोचं वजन उचलायचं आहे. वीस किलोचं वजन दोन मिनिटांपर्यंत उचलायचंय आणि शंभर मीटर घेऊन जायचंय. शंभर मीटर दोन मिनिटाच्या आत तुम्हाला एवढं वजन जे आहे तर ते घेऊन जायचंय. तसेच महिलांना देखील एक किलोमीटर धावायचंय. एक किलोमीटरची त्यांचं डिस्टन्स आहे तर ते पाच मिनिटे आणि चाळीस सेकंदात जे आहे तर ते त्यांना पूर्ण करावं लागणार आहे एवढं डिस्टन्स. आणि ही जर टेस्ट पास झाला तरच तुमचं जे सिलेक्शन जे आहे तर ते होणार आहे. इथं व्यवस्थित पद्धतीने तुम्ही लक्षात घ्या, अशा पद्धतीने ही ऍड होती. आता याच्यामध्ये बत्तीस हजार जागांच्या कशा पद्धतीने बायफर्गेशन केलेले, कोणत्या पदांसाठी कोणती जागा, कोणत्या झोनसाठी कोणती जागा, तर याच्यासाठी आपल्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. म्हणून तुम्ही आपलं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.